आज प्रथमतः या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे हे आमच्या निवासस्थानी इथं आलेत. अतिथी देवो भव ही आपल्या junnar तालुक्याची संस्कृती आहे म्हणून त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि एका जबाबदार खुर्चीवरती आता विराजमान झालेले आहेत. आणि म्हणून बेनके साहेबांनी ज्या तालुक्याची परंपरा राखली, विकासाची परंपरा राखली, पर्यटनाची राखली, शेतीची राखली, पाण्याची राखली, शिक्षणाची राखली, विजेची, रोजगाराची, ती इथून पुढं जे काय पाच वर्ष त्यांनी काम केलं, पाच वर्ष मीही काम केलं आणि जे काय आम्ही काम केले त्यातून पुढं जाण्यासाठी ते पुढं नेण्याकरता जे काही प्रोजेक्ट्स आपण junnar तालुक्यामध्ये आणू पाहतोय, काय आणलेत, काही पाईपलाईनमध्ये आहेत, ती माहिती घेण्यासाठी ते आले आणि त्यांना हितंभूत माहिती दिली. खरं वास्तविक पाहता मागील पाच वर्षामध्ये एक दोन वर्षाचा कालावधी कोरोनात गेला, ज्याचा सर्वात जास्त निधी आणि पैसे आपल्याला आरोग्य विभागाकडे वळावे लागले. त्यानंतर दुर्दैवाने आमची सत्ता गेली आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची सत्ता आली आणि त्यानंतर एक वर्षाने अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा एकदा सत्तेचे द्वार उघडले आणि तेव्हा मात्र खूप मोठ्या प्रमाणात कामं आपल्या junnar तालुक्यामध्ये झालेली पाहिली. आता डिपार्टमेंटलचे जे कामं असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं असेल ते तर पाईपलाईनमध्ये आहेत, त्यांना ते डिपार्टमेंटकडून माहिती तर मिळेलच. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे की आपल्या तालुक्यामध्ये पाच धरणं आहेत, ते पाच धरणाच्या शेजारी जे इरिगेशनचे लँड्स आहेत त्याचं पर्यटन धोरण ह्या महाविकास आघाडीचं आधीचं सरकार आणि नंतर महायुतीचं सरकार त्या थोडंसं त्या सत्ता संघर्षाच्या स्थितीत प्रशासनामध्ये अडकलं होतं. आता पर्यटनाचं धोरण जलसंपदा विभागाने ठरवलं आहे आणि त्यातून त्यांनी अ ब क ड अशी कॅटेगरीज केलेली आहेत की त्यातून इरिगेशन लँड आपण टुरिझम डेव्हलपमेंटसाठी कसे द्यायचे. त्यातला महत्त्वाचा प्रकल्प बेनके साहेबांनी जो पाया रचला होता यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प, त्यातून आपण तो पी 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 बेसवर पुढे नेण्यासाठी कटिबद्ध आहे. स्विस मेथड ह्या माध्यमातून खाजगी गुंतवणूकदारांना तिथं आमंत्रित करून ते पुढे नेण्याचं काम तिथं आहे, ते आपल्याला पुढे घेऊन जावं लागणार आहे. त्याचबरोबर वडज धरणाच्या शेजारी जे इरिगेशनची लँड तिथे आहे, जवळपास पंचवीस ते सत्तावीस हेक्टर लँड आहे, तिथं शिव आरंभ सृष्टी नावाचा प्रकल्प राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. त्याला पालकमंत्री अजितदादांनी त्यांच्या अर्थमंत्र्याच्या स-, अर्थसंकल्पाच्या बजेटरी स्पीचमध्ये त्याला सव्वाशे कोटी रुपयाचा निधी आरक्षित केलेला आहे. त्याला एक आर्किटेक्ट आणि कन्सल्टंटसुद्धा नेमलेला आहे, त्यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केलेला आहे आणि त्यांनी या देशामध्ये जवळपास आठ नऊ ठिकाणी असे प्रोजेक्ट्स केलेले आहेत आणि ते सक्सेसफुली चाललेले आहेत.
अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित असणारा हा शिवसृष्टीच फक्त प्रदर्शनासाठी नसून त्याला अनुभवायला मिळेल, इतर लोकांना प्रशिक्षण मिळेल, इतर कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे जीवनचरित्रे असेल त्याच्या आधारे त्यांना प्रशिक्षण त्याद्वारे मिळणार आहे. असं एक तिथं दालन आहे. तिथं नाईन डी शोजचं दालन आहे. तिथं एक हॉलोग्राम शो, म्हणजे जसं काय आपण एखाद्या थिएटरमध्ये बसतोय आणि प्रत्यक्षात तिथं छत्रपती शिवाजी महाराज आपल्या समोर आलेत किंवा ते मावळे आलेत किंवा तिथं युद्धाचा प्रसंग असेल किंवा त्यांच्या जीवनामधला प्रसंग असेल तो आपल्या समोर तो होईल. हा असं लाईव्ह शो सारखा ना आपल्या समोर तो घडतोय असं दिसेल. अशा काही तिथं गोष्टी आहेत. आता ती लँड इरिगेशनची आहेत, फक्त लँड ट्रान्सफरच्या प्रोसेसमध्ये आहे. त्यातून गव्हर्नमेंटचं ती लँड इरिगेशनकडे ठेवायची का टुरिझमकडे ट्रान्सफर करायची का त्याचं रेंट घ्यायचं का नेमकी काय करायचं आहे त्या प्रोसेसमध्ये आहे. ते एकदा ट्रान्सफर झाला का लगेच त्याचं काम चालू होईल. असं एक मोठं काम आपण तिथं करतोय. शिव आरंभ सृष्टी नावाचं ते प्रोजेक्ट तिथं होणार आहे. हा तालुका पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी आपण आता डी पी आर तयार करायचं काम हाती घेतलेलं आहे. ह्या तालुक्यातले अनेक सगळे सरपंच, सगळे पत्रकार, सर्व पर्यटन संस्थेमध्ये काम करणारे यांच्या वेगळ्या वेगळ्या मिटिंग घेतल्या आणि टुरिझम डेव्हलपमेंट बाबतीत तुमच्या संकल्पना काय आहेत त्याची माहिती घेतली, तो डेटा तयार केला आणि नोडल एजन्सी म्हणून P W D executive engineer नेमले. त्याच्या आधीचे आर वाय पाटील होते, आत्ताचे बारबाई आहेत आणि म्हणून तो डी पी आर तयार करण्याचं काम आपण हाती घेतलं. त्याला तो कन्सल्टंट आपण नेमला होता, ने नेमायचं चाललं होतं. त्याची आपण स्पर्धा घेतल्या, त्यांचे प्रेझेंटेशन कलेक्टर समोर झाले. डी ओ टीचे कलेक्टर होते, मी आमदार म्हणून मी होतो, इरिगेशनचे होते, पी डब्ल्यू डीचे होते आणि असे अनेक पंचायत समितीचे अधिकारी सगळे होते. त्यातून बाटली बॉय नावाचा एक कन्सल्टंट आहे, तो फायनल केला. तिचं प्रेझेंटेशन पालकमंत्री अजितदादांसमोर पण झालं. आता डी पी सीतून त्यांना सव्वा कोटी रुपयाचं त्यांचं फीज हे देण्याचं काम बाकी आहे. ते आता डी पी सीतून पूर्ण आपल्याला ते करावं लागेल आणि त्यातून ह्या टुरिझमचं डी पी आर तयार होईल. ह्या टुरिझमच्या डी पी आर तयार होत असताना फोर सेक्टर्समध्ये आपण काम करतोय. एक हिस्टॉरिकल सर्किट आहे, दुसरं मायथॉलॉजिकल आहे, तिसरं नैसर्गिक आहे म्हणजे नेचरच आपण ज्याला म्हणतो, आणि फोर्थ हे ॲडव्हेंचर टुरिझमचं आहे म्हणजे साहसी पर्यटनाचं आहे. आणि म्हणून ऐतिहासिक सर्किटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असणारे शिवनेरी किल्ला आणि इतर ऐतिहासिक स्थळं असतील. नैसर्गिक स्थळामध्ये अनेक निसर्गाचे स्थळं आहेत. धार्मिक स्थळामध्ये व वडदचा खंडोबा, धामणखेलचा खंडोबा, दोन अष्टविनायकाचे ठिकाणं, गुप्त विठोबा आणि अनेक ठिकाणी कपर्दिकेश्वर किंवा अनेक ठिकाणी जे देवदेवस्थान असतील, आपल्या आळेचा ज्ञानोबाची रेड्याची समाधी आहे, अशा अनेक ठिकाणी त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. नैसर्गिक ठिकाणामध्ये युरे पठारचा पठार आहे, अलेक्झांडर गिब्सन पार्क आहे, नाणेघाट आहे, माळशेज घाटाचा परिसर आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत. ऐतिहासिक सर्किटमध्ये हडसरचा किल्ला, चावंडचा किल्ला, जीवनगड, हरिश्चंद्रगड असे सर्व स्थळं त्याच्यामध्ये आपण ते घेतलेले आहे. साहसी पर्यटनामध्ये एक ॲडव्हेंचर युनिव्हर्सिटी आपण मांधारण्याच्या गायरान जमीन जागेवर तिकडे प्रपोज केलेला आहे.
ह्या ॲडव्हेंचर युनिव्हर्सिटी स्थापन करत असताना सांगली आणि साताऱ्याच्या पण जागा पाहिल्या, पण अत्यंत आयडियल जागा ही मांजरण्याला आहे. त्यातून आपण तिकडं ते ॲ-, ॲडव्हेंचर स्कूल किंवा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आपण तिथं चालू करतोय की जेणेकरून जगाचे पर्यटक तिथं मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होतील. असे टुरिझमचा चांगला प्लॅन आपण तयार करतोय आणि हा प्लॅन एकदा तयार करून शासनाची मान्यता मिळाली तर इथून पुढच्या पंधरा वीस वर्षामध्ये त्याच्यात आपल्याला मागं पाहायला लागणार नाही अशा प्रकारचं भरीव काम आपण केले. आणि खूप असे काम आहेत की दिवसा वीज मिळायची, आपत्तीग्रस्त आपला तालुका जाहीर झाला आहे, पण दिवसा वीज कशी मिळणार, त्याच्यावर प्लॅन कोण करत नव्हतं. तो प्लॅन अजितदादाने आम्ही केला की ह्या तालुक्यामधले अनेक गावांच्या गायरान जमिनीमध्ये सोलर पॉवर प्लांट्स उभं करण्याचं आपण काम हाती घेतलेलं आहे. ते प्रायोगिक तत्वावर कुठल्या कुठल्या गावात घेतलेलं आहे त्याची माहिती मी त्यांना दिली. एम एस सी बी डिपार्टमेंटकडून त्यांना अधिकची माहिती मिळेल. हे जेव्हा काम अजितदादांच्या माध्यमातून सोलर पॉवर प्लांट्स आपल्या तालुक्यात उभं राहील तेव्हा खऱ्या अर्थाने दिवसा वीज आपल्या शेतकऱ्यांना मिळेल. अन्यथा सरकारच्या मनात जरी असलं, घोषणा जरी केली, एक बलशालीने सरकार जरी पुढे जात असलं तर त्याचा रोडमॅप असणं खूप गरजेचं आहे. तो रोडमॅप आपण इथं आखलेला आहे. त्याचबरोबर कोल्हे मळ्यामध्ये जे काय लँड ॲक्विजिशनचं राहिलं होतं त्याला अजितदादांनी पंचवीस कोटी रुपये दिलेत, त्याची आम्ही मोजणी केली, शेतकरी कोण कोण आप-, बाधित आहेत त्याची यादी केली, त्याच्यात जर चार भावंड असेल तर त्यांचे न्यायनिवाडा केला. आता ते अवॉर्ड होणार आहे ते पैसे, आणि ते एकदा अवॉर्ड झाल्यानंतर तो मधला हॅमचा पोर्शन आहे तो रस्ता रुंदीकरणासह तो पूर्ण होईल. म्हणून त्याच्यासाठी अवॉर्ड होण्यासाठी एस एल ओ डिपार्टमेंटकडून आत्ताच्या आमदारांनी पाठपुरावा करून ते करावं याच्यासाठी आपण काम केलेलं आहे. नारायणगावचं ग्रामीण रुग्णालय आपण शंभर बेडचं मंजूर केले, नव्वद कोटी रुपये त्याला दिले, त्याची टेंडर प्रोसेस होऊन वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे. ते पुढील काम कालावधीमध्ये आपल्याला ते पूर्ण करावं लागणार आहे. junnar ला पण शंभर बेडचं हॉस्पिटलची आपण मान्यता गव्हर्नमेंटची घेतलेली आहे. आत्ताची जे आर एच आहे तिथं तेवढं मोठं हॉस्पिटल होऊ शकत नाही, म्हणून कृषी विभागाची पाच एकरची जागा जी पडलेली आहे junnar ला लागूनच आहे एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावर, ती आपण आता हँडओव्हर करून तिथं तिची प्रमाण इश्यू करून गव्हर्नमेंटकडून पैसे घेत आहोत. ह्या तालुक्यात शाळा सुधार योजनेचा प्रोग्राम अजितदादांनी राबवला होता. त्यामध्ये पालकमंत्र्याचे म्हणजे डी पी सीचे काही फंड्स, काही गौण खनिजचे फंड्स, काही सी एस आरचे फंड्स आणि शंभर पटापेक्षा जास्त जे स-, पटसंख्या असेल तिथल्या सर्व शाळांचा समाविष्ट करायचा आणि त्याच्यानंतर इतर शाळा समाविष्ट करायच्या. शाळांच्या खोल्या, तिथले कंपाऊंड वॉल्स, तिथले, अ, ई लर्निंगचे सेट्स आणि टॉयलेट्स आणि विशेषतः मुलींसाठी टॉयलेट्स, असा तो प्रोग्राम आहे. तो तो थोडासा अर्धवट राहिला, तोही पुढं त्यांनी घेण्यासाठी आपलं केलं पाहिजे. ह्या तालुक्यात जवळपास एकशे त्र्याण्णव डी पीज आपण मंजूर केल्या, त्यातले शंभर एक डी पीज ऑलरेडी बसलेले आहेत. अजून त्र्याण्णव डी पीज ते टेंडर प्रोसेसमध्ये आहेत, तेही आपल्या त्या पूर्ण करायचे आहेत. काही सबस्टेशन आपले झापवडी, बोरी इथं मंजूर आहेत, ते आता फक्त चालू करायचं आहे, एवढाच विषय त्याच्यामध्ये आहे. नवीन प्रशासकीय इमारत जवळपास सदोतीस कोटी रुपयाची आपण मंजूर केलेले आहेत, त्याचं भूमिपूजन करून वर्क ऑर्डर होऊन त्याचं कामही चालू झालेलं आहे. पण जिथं आपण प्रशासकीय इमारत करतोय तिथं फूडचे गोडाऊन्स आहेत, तर त्यातले आपण दोन गोडाऊन्स डेमॉलिश केले कारण आपलं काम चालू केलं पाहिजे. पण इतर गोडाऊन्स फूडचे आपण खानापूरच्या मोकळ्या गायरान जमिनीमध्ये करतोय. इथून पुढच्या तीस वर्षाची वाढीव लोकसंख्या ग्राह्य धरून आपण ते मोठ्या प्रमाणामध्ये फूड गोडाऊन्स करतोय. त्याची मान्यता घेतली, त्याला फक्त आता या अधिवेशनामध्ये फंडिंग येणं गरजेचं आहे. ते फंडिंग एकदा आलं का तेही काम चालू होईल. त्याचबरोबर आण्याला जे सबस्टेशन आहे तर आण्याला सबस्टेशन आपण म्हणजे मंजूर झालं, बांधूनही झालं, पण तिथं येणारे जे काही विजेचे कनेक्शन होते गुळुंचवाडीचे परिसरामध्ये काही शेतकऱ्यांचा ते वायरला आक्षेप होता म्हणून आपण त्याच्यावर मार्ग काढला, कडेकडून आपण ते तारा नेतोय, त्यासाठी एक वेगळा फंडिंग केलं आहे, ते पण टेंडर प्रोसेसमध्ये आहे. ते एकदा पूर्ण झालं तर ते कामही लवकर पूर्ण होतील. ह्या तालुक्यात नवीन पोलीस स्टेशन्स निर्माण करण्याचं आपण काम केलं. नारायणगावचं पोलीस स्टेशन बांधून रेडी आहे, ओतूरच्या पोलीस स्टेशनचं काम आत्ता चालू आहे, junnar चं हे मंजूर आहे. फक्त जागा ते असं म्हणत होते की तहसील कचेरी तिकडे शिफ्ट झाले का तिथं आपण करू, पण मी त्याचा आक्षेप घेतला. म्हणलं तो दादाजी कोंडदेवचा जुना वाडा आहे तो आपल्याला रिस्टोअर करायचा आहे, त्याच्यामध्ये स्ट्रेंथिंग करायचं आहे आणि जुना जसा वाडा आहे तसा ऐतिहासिक वास्तू करायची, म्हणून तिथं आपण करू नये म्हणून तो आपण थांबवला होता. इतर पोलीस स्टेशनची जागा तिथं ज्या प्रेमायसेसमध्ये आहे तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या काही ऑफिसेसची अतिक्रमण झालेली आहे, तर फॉरेस्ट डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट त्याची सगळे जागा आखणी करून पोलीस स्टेशन आपण तिकडं करू शकतो. तसं जर केलं तर दादाजी कोंडदेवचा जो वाडा आहे जिथं आपण झेंडावंदन करतो तिथल्या झेंडावंदनाला पण अत्यंत चांगलं प्रेमायसिस निर्माण होईल असं काम आपण ते केलेलं आहे. त्याचबरोबर आणे पठारावर पाणी नेण्यासाठी आपण शहात्तर लाख रुपये मंजूर केलेत डी पी आरसाठी. त्या डी पी आरची पी डी पी सीतून पैसेसुद्धा दिलेले आहेत. ते आता टेंडर प्रोसेसमधून होऊन तो डी पी आर एकदा तयार झाला का चौथी सुप्रमा जी कुकडी प्रकल्पाची होणार आहे, फेर जलनियोजन होणार आहे, त्यातून पहिला अधिकार आणि हक्क आपला हा आणे पठाराचा राहणार आहे, त्याच्यावर लक्ष देणं अधिकचं गरजेचं आहे असंही त्यांना सूचित केलं. त्याचबरोबर वडद उपसासाठी आपण पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपयाची प्रमासुद्धा आणलेली, ती आता टेंडर प्रोसेसला आहे. वडद उपसाला वर्षभरात पाणी नेण्यासाठी काही हरकत नाही, फक्त त्याच्या मागं लागून आता लवकर केलं गेलं पाहिजे एवढाच त्याचा विषय आहे. हिरडा कारखाना जो पुनरुज्जीवित करण्यासाठी बारा कोटी नव्वद लाखाची प्रकल्पाला मान्यता गव्हर्नमेंटने दिली, गव्हर्नमेंटचा शेअर त्याच्यामुळे वाढला, दोन कोटी रुपये गव्हर्नमेंटने देऊ केलेले आहेत. काही काही टेक्निकल अडचणीमुळे ते द्यायचे राहिलेत, पण आम्ही ते अजितदादांकडे जाऊन, आम्ही म्हणजे आम्ही दोघे अजितदादांकडे जाऊन ते दोन कोटी त्यांच्या पत्रात कसे भरतील ते बघू. ते एकदा पडल्यानंतर त्यांचं कर्ज मिटेल. त्यानंतर त्यांना शबरी विकास महामंडळ आणि आदिवासी विकास महामंडळाकडून सात कोटी नव्वद लाख रुपये मिळणार आहे. ते एकदा मिळाले तर तो कारखाना पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांना मदत होईल, वर्किंग कॅपिटल त्यांना मिळेल, रॉ मटेरियल घेऊन प्रोसेस करून पहिला बॅच दिवसपर्यंत त्यांना आपण हेल्प करू. त्याच्यानंतर आदिवासी विभागातले जे लोक असतील, काळोदा शेळकंदे असेल, त्यांच्या सर्व सहकार्य असेल. आणि त्यांना मी विनंती केली की आता निम्मी टीम जरा नवीन घ्या शिकलेली, आदिवासी समाजाचे घ्या, पण शिकलेले घ्या, जेणेकरून ते मार्केटिंग चांगलं करतील, एक एम डी लेवलचा माणूस येतो तो कारखाना चांगला चालू येईल. अशा सगळ्या या पॉलिसी मॅटर्सचा विषय आहे. राहिला विषय स्टेट बजेटचं भरपूर फंड्स आहे, एम एम जी एस वायचे भरपूर फंड्स आहेत, नगर विकासचे भरपूर फंड्स आहेत, अल्पसंख्याकाला भरपूर निधी आहे, मेंटेनन्स वर्क कुकडी प्रोजेक्टचे अजून मोठ्या प्रमाणात चालू आहे, चिलेवाडीचं काम चालू आहे, तेही पूर्ण निश्चित प्रकारे पुढच्या चार पाच महिन्यामध्ये कंप्लीट व्हायला काही हरकत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की आपण त्याला केले, ते डिपार्टमेंट वाईज त्यांना ती माहिती मिळेलच आता ते आमदार आहेत म्हटल्यावर. म्हणून ह्या ज्या कामातून आपण जुन्नर तालुका वैभवतेच्या दिशेने नेत आहोत, जो काय पाया रचलेला आहे किंवा ते आपल्याला पुढे न्यायचं आहे, त्याच्याकरता त्यांनी ते काम करावं असं आमचं दोघांची एकमेकांनी चर्चा झाली. आणि माझी आणि अजितदादांची जेव्हा भेट झाली तेव्हा दादांनी मला सांगितलं की आपली जी कामं आहेत ती पुढे चालू ठेवण्यासाठी इतर जे काही प्रशासकीय शासकीय मिटिंग्ज असतील, अधिवेशनाचा कालावधी असेल, त्या ठिकाणी पण मी स्वतः जाऊन तिथं दादांकडं जाऊन ते सगळ्या गोष्टी पूर्णतःच कशा होतील याच्यासाठी कायम प्रयत्नशील राहील. शरददादांनाही बरोबर घेऊन अजितदादांकडे आम्ही जाऊ आणि जुन्नर तालुक्याचं काम एक चांगल्या पद्धतीने जे आजपर्यंत आम्ही केलं आहे ते पुढे एकदम ताकदीने आणि दिमागदार पद्धतीने नेण्याचं काम करणार.